हे संकल्प संपूर्ण देशानं केलाय. पुण्यामध्ये सुद्धा प्रत्येक पुणेकरानं हा निश्चय केलाय. या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगेन की पुन्हा एकदा मोदीजी का, तर त्याची कारणं आहेत, त्याला पुणेकरच सांगतात, देशवासीय सांगतात की सर्वसामान्य माणसापासून मोदीजींना गेल्या दहा वर्षामध्ये जो विचार केला गेला, अगदी समाजाच्या शेवटच्या माणसाचा विचार केला. आज या देशातल्या गरिबांसाठी, दीनदलितांसाठी, त्याच्या उद्धारासाठी ज्या अनेक योजना आणल्या, आज या काळामध्ये बघा, काँग्रेसच्या काळामध्ये त्यावेळेचे प्रधानमंत्री म्हणायचे की सर्वसामान्य माणसासाठी आम्ही जेव्हा एक रुपया देतो त्याच्यापर्यंत फक्त पंधरा पैसे पोचतात, पण आज एकतीस लाख कोटी रुपये या देशातल्या जनतेच्या बँकेच्या या देशातल्या गरिबाचा विचार झाला, मध्यमवर्गीयाचा विचार झाला, शेतकऱ्याचा विचार झाला, कामगाराचा विचार झाला. आज तुम्ही बघा, हे करत असताना आज जागतिक स्तरावरती सुद्धा दहाव्या अर्थव्यवस्थेवरनं पाचव्या अर्थव्यवस्थेत आपला देश आला. एक महासत्ता म्हणून जागतिक स्तरावरती आपल्याला मानाचं स्थान मिळालं. आणि म्हणून गेल्या दहा वर्षाचा विचार करता संपूर्ण देशामध्ये मोदीजींनी केलेलं काम, त्यांचं योगदान हे कधी आता देशवासी विसरणार नाहीत. पुण्यामध्ये सुद्धा प्रत्येक पुणेकर आज हे विसरत नाहीये. पुण्याची मेट्रो ही पुणेकरांचं स्वप्न पूर्ण झालं. प्रत्येक पुणेकर आता मेट्रोमध्ये बसायला लागला. काँग्रेसच्या काळामध्ये एखाद्या प्रोजेक्टचं जर भूमिपूजन झालं तर उद्घाटन चाळीस पन्नास वर्ष सुद्धा होत नव्हतं मित्रांनो. पण मोदीजींनी भूमिपूजन केलेली मेट्रो मोदीजींनीच उद्घाटन केली, हे फरक आहे. हे या देशाच्या सरकार बदललं, हा त्यातला फरक आहे. पुण्यासाठी अनेक योजना मोदीजींच्या सरकारनं दिला. या ठिकाणी मेडिकल कॉलेज आलं, नदीचे प्रकल्प आले. या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेत पंचवीस हजारापेक्षा जास्त घरांची उपलब्धी झाली. या ठिकाणी पुण्याची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था करण्यासाठी, सक्षम करण्यासाठी साडेचारशे बसेस ही बसेस पुण्याच्या ताफ्यामध्ये जमा झाल्या. आज पुण्यातल्या चांदणी चौकासारखा प्रश्न मार्गी लागला, पुण्यातल्या कात्रज कोंढवा रस्त्यासारखा प्रश्न मार्गी लागला. पुण्यातल्या एक न एक विषय हा मोदीजींच्या सरकारनं या निमित्तानं आपल्या पुणेकरांना मोठं योगदान त्याच्या निमित्तानं दिलं. आणि म्हणून पुणेकर हे विकासाला मत देतात, हे विचाराला मत देतात, हे प्रगतीला मत देतात आणि भविष्याला मत देतात. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच आवाहन करीन की पुणेकर सुज्ञ आहेत, कुठल्याही या प्रचाराला काँग्रेसच्या किंवा त्यांच्या लोकांच्या चुकीच्या प्रचाराला बळी पडणार नाहीत. पुण्याला देशातील सर्वोत्तम शहर आपल्याला करायचंय आणि त्यासाठी आपण सगळेजण एकत्र येऊया, एवढंच या निमित्तानं आवाहन करतो. माननीय मनसेचे अमित ठाकरे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेत, मी त्यांचंही स्वागत करतो. त्यामुळे अधिक बोलणार नाही, आपल्याला एवढंच आवाहन करीन की मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी चार मतं आपल्या जिल्ह्यातली द्यायची आणि ही चार मतं आपल्याला निश्चय आज करून जायचं आहे की चारही मतं मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी आपल्याला द्यायची. महायुतीचं हे मतदान त्या ठिकाणी दिल्लीमध्ये झालं पाहिजे, एवढंच आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
राम. छत्रपती शिवरायांच्या ह्या पुण्यभूमीमध्ये, संत तुकोबाराय आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या या पुण्यभूमीमध्ये आज देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत झालेलं आहे. थोड्याच वेळात ते या ठिकाणी पोहोचत आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ही लोकसभेची निवडणूक देशाच्या दृष्टीनं, तुमच्या आमच्या दृष्टीनं अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक आहे. ही निवडणूक आपल्या भारत देशाचं परराष्ट्र धोरण, भारत देशाचं अर्थकारण, भारत देशाच्या शेतकऱ्यांचं काम हे सगळी ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्या मतदारांना मला विनंती करायची, देशातल्या आणि पुणे जिल्ह्यातल्या मतदान करताना आपण प्रामुख्यानं नरेंद्र मोदीजींनी यांनी गेल्या दहा वर्षामध्ये केलेली कामगिरी विचारात घेऊनच मतदान केलं पाहिजे. आज सर्रास बोललं जातं की हे केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे. या सर या सरकारच्या अगोदरच्या सरकारनं म्हणतात सत्तर हजार कोटी रुपयाची शेतकऱ्यांची शेती कर्जमाफी योजना केली. पण मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं की ह्या केंद्र सरकारनं गेल्या पाच वर्षामध्ये बारा कोटी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये प्रत्येकी असे बहात्तर हजार कोटी रुपये प्रत्येक वर्षाला आणि पाच वर्षाचे तीन लाख साठ हजार कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्टली जमा केलेले आहेत. खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एक अतिशय मोलाचा हातभार या केंद्र सरकारनं लावलेला आहे. कांद्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आणि दूध भावाच्या प्रश्नामध्ये अनेक प्रश्न निर्माण केले जात होते. मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं, राज्य सरकारनं केंद्राकडे मागणी केली, आम्ही सगळ्यांनी केंद्राकडे मागणी केली आणि केंद्र सरकारनं नरेंद्र मोदीजींनी कांद्याच्या निर्यातीला जवळजवळ एक लाख टन कांदा निर्यातीला परवानगी दिली. ही माझ्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आणि मदतीची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे दुधाला अनुदान पाच